विट्यात येणाऱ्या वादळाची सर्वत्र चर्चा. विट्यात मराठा मोर्चाच्या रॅलीचे जंगी नियोजन. सांगलीत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. गुरुवारी आठ ऑगस्ट रोजी सांगली येथे जरांगे पाटील यांची रॅली आणि सभा संपन्न होणार आहे. क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून या रॅलीची सुरुवात होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी जिल्ह्यातील मराठा समाज सज्ज झाला असून जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी खानापूर तालुक्यातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. त्यानुसार शंकर नाना मोहिते आणि मराठा बांधवांच्या गावागावात बैठका सुरू असून खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातून लाखो मराठ्यांनी एकत्र यावे असे आवाहन शंकर नाना मोहिते, अजय पाटील रेणावी यांनी पत्रकार परिषदेद्वारे केले आहे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जय शिवराय. खानापूर तालुक्यातील व परिसरातील सकल मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये गुरुवार दिनांक आठ रोजी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली यासाठी येत आहेत. तर ते दुपारी दोन वाजता क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते राम मंदिर चौक, सांगली या ठिकाणी रॅली, शांतता रॅली काढून हा आपला मोर्चा तिथं सभेत रूपांतरित होणार आहे. या शांतता रॅलीला संपूर्ण सांगली जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. मी मीडियाच्या माध्यमातून खानापूर तालुका व परिसरातील सर्व मराठा बांधवांना, मराठा युवकांना आग्रहाची विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलच्या रॅल्या काढून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सांगलीला उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये साडे दहा हजाराच्या दरम्यान कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. याचाच अर्थ एका घरामध्ये जर वीस वीस लोक पकडली तर कमीत कमी एक लाखभर लोक या आरक्षणामुळं फायदा त्यांना झालेला आहे. यामुळंच आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही या आरक्षणापासून वंचित आहेत त्या लोकांना या आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी जी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणि अनेक माध्यमातून आंदोलनं केली, तर याचाच एक भाग म्हणून सांगलीला आठ तारखेला गुरुवारी दुपारी मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. तरी या रॅलीसाठी आपण सर्वांनी आलंच पाहिजे, कारण ती आपल्या सर्वांची गरज आहे. येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणाला या रॅलीमध्ये जावं लागेल आणि आपण ही त्याच जोशमध्ये या रॅलीला येचाल.
मागील दीड वर्षाच्या काळामध्ये मनोज जरांगे दादा पाटील हे आंदोलन करत असले तरी बऱ्याच ठिकाणी सरकारकडून पण संभ्रम केला जात आहे. आता जर उदाहरण द्यायचं झालं तर ईडब्ल्यू एस सारखं जे इकॉनॉमिक विकर सेक्शन जे केंद्राचं आणि राज्याचं आरक्षण असतं, त्यातलं राज्याचं आरक्षण सरकारनं बंद केले, त्यामुळे अनेक मराठा बांधवांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत सुद्धा सरकारने गांभीर्याने घेऊन जे आमच्या मराठा बांधवांचं नुकसान होत आहे त्या संदर्भात सगळ्या समाजाला भले एक आरक्षण घ्यायचा जरी कायदा किंवा नियम असला तरी सगळ्या समाजाला चांगलं आरक्षण मिळेल आणि आमच्या मुलांचं आणि युवकांचं नुकसान होणे यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आठ तारखेच्या सभेसाठी लाखोच्या संख्येने खानापूर तालुक्यातून लोक सांगलीला जात आहेत. आम्ही सगळे येत आहोत, जरांगे साहेब पण येत आहेत. तुम्ही सर्वांनी सांगलीला येणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही बघताय गेली एक दीड वर्ष झालं आपल्याला आरक्षणाच्या ह्याच्यात सरकार खेळवत ठेवतंय. त्यासाठी मनोजदादांनी पूर्ण महाराष्ट्र पेटवून उठवलाय. आज झोपलेला मराठा जागा केलाय आणि त्यासाठी सांगलीला सभा आहे, रॅली आहे. लाखोच्या संख्येने तुम्ही सांगलीला यावं हीच अपेक्षा करतो आणि सर्व लोक येतील ही ग्वाही देतो.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी and dry fruits, Salshinge road, विट्याचा Raja corner, Vita. आमचा पत्ता घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.